याच्यामध्ये जे आणखी प्रमुख मागणी आहे की महानगरपालिकेने पत्र दिलं आहे की तात्पुरता निवाराची आम्ही व्यवस्था करतो. त्यांनी 3-4 हॉल्स देखील त्या ठिकाणी दाखवले, परंतु मी महानगरपालिकेला अशी विनंती करतो की थोडासा प्रॅक्टिकल विचार महानगरपालिकेने करावा. कुटुंब आहे, कुटुंब एखाद्या जनावरासारखं हॉलमध्ये राहू शकतं का? तर तुम्ही त्यांना पार्टिशन देऊन, शौचालयाची व्यवस्था करून, पिण्याची पाण्याची व्यवस्था करून, याच्यामध्ये लाईट तर कंपल्सरी आहे, कारण मुलांचा अभ्यास आहे, सगळ्या गोष्टी याची व्यवस्था करावी जोपर्यंत तुमची योजना पूर्ण होत नाही, आणि पार्टिशन टाकून राहण्याची व्यवस्था करावी. या संदर्भामध्ये हे जे पत्र आहे याची प्रत मला द्या, मी पण याच्यामध्ये पाठपुरावा करतो. आणि वाईट याचं वाटतं की तुम्ही JCB घेऊन गुंडेशाहीने घरं पाडले, तुम्ही हा विचार केला नाही, तुम्हाला कळलं नाही या माया बहिणी रस्त्यावर कसे राहतील? अरे एवढं तर समज प्रशासनाला असावी की तुम्ही घरं काढताय. मी प्रशासनाला ठणकावून सांगतो, ताबडतोब 24 तासाच्या आतमध्ये पार्टिशन लावून जो कोणता हॉल तुम्ही दाखवला सगळ्या सुविधा देऊन यांचं स्थलांतर करा, अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही सर्वजण मिळून छेडू. मी तुम्हाला ना 2 तासात फोन करतो. काय करतो सांगितलं हक्काचं ते आमचं तेवढं द्या, तुम्हाला हक्क मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करेन. मी तुमच्या सोबत आहे. तुमचा जो लढा आहे याची भूमिका मला आता लक्षात आलेली आहे आणि ही भूमिका घेऊन माझ्या पद्धतीने जिथे जिथे मांडते तिथे मी मांडण्याचं वचन आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी थोडंसं शांतता ठेवून, धैर्य ठेवून, संयम न तुटता हे आंदोलन सुरू ठेवा. धन्यवाद.